विकास 5 वर्षात झाला होता किंवा कोरोनाच्या काही काळानंतर सत्तेत आलेल्या सरकारच्या माध्यमातून विकास झाला होता, पुढं सुद्धा संधी होती आणि इलेक्शनमध्ये यंत्रणाही होती, तरीही पराभव झाला.
नाही, खरं तर आजचा निकाल हे आपल्या तालुक्याचं दुर्दैव आहे. इतकं क्लिअर चित्र होतं की 75 वर्षामध्ये आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि आज अण्णांच्या रूपानं ही मंत्रिपदाची संधी होती. आजचे निकाल आपण पाहिले तर आजच्या निकालात अण्णा तिथं असते तर 100% मंत्रिपद पहिल्याच यादीत आपल्याला मिळालं असतं. आपल्या तालुक्याचे दुर्दैव आहे, एक प्रकारे आपल्याला शाप आहे काही माहीत नाही, परंतु आपल्या तालुक्याला मंत्रिपदाची दुर्दैवानं संधी हुकलेली आहे. आणि त्याच्यामुळं अण्णांनी जी विकास कामाचा विषय तुम्ही काढला तर सगळे मोठे प्रकल्प अण्णांनी आणलेत. छोटं 2, 4, 10 लाखाचं काम करणं आणि ते लगेच लोकांच्या समोर दाखवणे सोपं असतं. ज्यावेळेला शेकडो कोटीचे प्रकल्प असतात त्यांना वेळ लागतो, त्याच्या सगळी प्रक्रिया असते आणि दुर्दैवानं समोरच्या बाजूच्या काही लोकांना ह्या गोष्टी माहीत आहेत, पण मग आरोप करायचे तर काय करायचे, तर मग खोटी कामं केलेली आहे, आकडे चुकीचे आहे, टक्केवारीची भाषा बोलतात. आता इतकं पारदर्शी कारभार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माहितीचा अधिकार आहे, ई निविदा आहे, तुमच्या कामाच्या सगळ्या निविदापासून तर मेजरमेंट बुक ऑनलाईन मिळतं. आता कुठलंही चुकीचं काम कोणत्याही नेत्याला करता येत नाही. आता ते काम करायला सुरुवात करतील त्यावेळी त्यांना कळेल, पण काम करायला गेले की लोक आरोप करत राहतात. खोटे आरोप करणं सोपी गोष्ट असते, परंतु मोठे प्रकल्प जे अण्णांनी खेचून तालुक्यामध्ये आणलेत, आता ते प्रकल्प यशस्वी करण्यासाठी पुन्हा महायुती सरकारची मदत लागणार आहे, कारण एकाच आर्थिक वर्षात त्या प्रकल्पाला 100% अनुदान मिळत नाही. पुन्हा बजेटमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते अनुदान आणावं लागतं. आणि मला वाटतं अण्णा जर आमदार असते, मंत्री असते तर आपला तालुका हा जिल्ह्यात त्या ठिकाणी पुढे गेला असता. पण दुसरी गोष्ट थोडीशी अशी घडली की लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये थोडासा काही समाजबांधव बाजूला गेले तर ते पुन्हा इकडे जॉईन झाले नाही. उत्तर पुणे जिल्ह्यात तो फटका आपण आजही या निवडणुकीला पाहतो, त्याच्यामध्ये काही अण्णांचा व्यक्तिगत दोष नाही, पण सार्वजनिकरित्या आपण पाहिलं तर वळसे पाटील साहेब देखील फार कमी मतांनी निवडून आलेत. तिकडे अतुल बेनके साहेबांना देखील त्याचा फटका बसलेला आहे. आणि त्यामुळं काही गोष्टी या सार्वजनिकरित्या घडलेल्या आहे. पक्ष पातळीवरती त्याची नोंद पक्ष घेईल, त्याची सुधारणा करेल आणि म्हणून तोही थोडासा फटका अण्णांना बसला. नाहीतर मग 25-26 हजार मतं पुन्हा एकत्र आणणं काही अवघड नव्हतं, ती मतं येऊन अण्णा विजयी झाले असते. आणि म्हणून लोकसभा निवडणुकीचा काही दुष्परिणाम याच्यामध्ये झालेला आहे. पण आम्हाला खात्री आहे की पूर्ण महायुतीचं सरकार हे दिलीप अण्णांच्या पाठीमागं उभं राहील. त्यांच्या इतका सिनियर नेता आज जिल्ह्यामध्ये 4-2 नेते त्याच्यामध्ये अण्णा आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की पुन्हा आम्ही हे दिवस नक्की बदलून टाकू.